आज आपण अस्सल गावाकडच्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे कोंडुळे कसे करायचे ते बघणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण मस्त नेहमी बेत करणार आहोत. रात्री जेवणाकरता रात्रीच्या जेवणाकरता तर तुम्हाला काय पटकन करायचं सुचत नसेल तर हा झटपट तयार होणारा, अगदी तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार इतका हा मस्त हे कोंडुळे बनवून तयार होतात ज्वारीच्या पिठाचे. चवीला तर म्हणा तर हे कोंडुळे इतके मस्त टेस्टी चविष्ट लागतात. जर तुम्ही हे कोंडुळे जर बनवले तर नेहमी नेहमी हाच पदार्थ बनवतात, इतके हे मस्त हे कोंडुळे लागतात. अशा छान छान रेसिपीसाठी वैष्णवी रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक असे कोंडुळे करण्यासाठी मी इथे लसणाची ओली पात घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी वाळलेला लसूण देखील वापरू शकता. एक पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, हिरवी मिरची प्रमाण कमी अधिक करू शकता. कढीपत्त्याचे पाने इथे मी पात आणि लसूण चिरून घेतलेला आहे आणि मूठभर आहे ती कोथिंबीर टाकायची. हे सर्व जिन्नस आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचेत. काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे एक चमचा जिरे टाकायचेत. जिरे टाकल्यानंतर आता ह्याला झाकून ठेवून आपल्याला हे ओबडधोबड अशी आपल्याला वाटण करून घ्यायचे अद्रक हिरवी मिरचीचं. कोंडुळे करण्यासाठी इथे मी तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरात जी कुठली वाटी असेल त्या वाटीने तुम्ही तीन वाटी ज्वारीचं पीठ घेऊ शकता. पुन्हा त्याच वाटीने मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुन्हा त्याच वाटीने मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आता आपल्याला ओवा एक चमचा असा हातावरती चोळून टाकायचा, फ्लेवर उतरतो ओव्याचा हातावरती चोळल्यानंतर. चिमूटभर हिंग टाकायचं आहे या पिठामध्ये. हिंग टाकल्यानंतर आता इथे एक चमचा हळद टाकायचे. हळद टाकल्यानंतर इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, एक दोन चमचे टाकलेला आहे. तुम्ही तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता लाल तिखटाचं प्रमाण. आपण सुरुवातीला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाचे आपण वाटण करून घेतलेलं आपल्याला एक दोन तीन चमचे टाकायचे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ते आपल्याला ठेवून द्यायचे बाजूला. मी तुम्हाला नंतर सांगणार आहे मी का ठेवलेलं आहे ते, थोडंसं ठेवून दिलेलं आहे बाजूला, सगळंच टाकलेलं नाही आहे मी पिठामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला इथे फ्रेश अशी चिरून घेतलेली बारीक कशी कट करून कोथिंबीर टाकायची. अवश्य टाका कोथिंबीर, फ्लेवर खूप छान होत होतो कोथिंबीरचा या पिठामध्ये कोंडुळे करण्यासाठी. आता आपल्याला हे सर्व जिन्नस तिखट मीठ वगैरे सगळं घातलेलं आता आपल्याला ह्या पिठामध्ये हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घेतल्यानंतर हे पीठ मी सर्व या तिखट मिठामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आता आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करूनच घालायचे. पाणी आहे ते एकदम घालायचं नाही आणि पीठ मळताना अगदी पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळायचं. आपण धपाट्याला पीठ मळतो ना, अगदी तसंच हे म पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी पिठाचा गोळा देखील छान मळून घेतलेला आहे. एक अर्धा पळी तेल टाकायचे कॅटलीतली पळी, आणि एकसारखा असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आणि हो, पीठ आहे ते जास्त वेळ ठेवायचं नाहीये मळल्यानंतर, अगदी पाच मिनिटच ठेवायचं. जास्त वेळ जर तुम्ही हे पीठ ठेवलं तर खूप सैलसर होतं हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे, तर जास्त वेळ ठेवू नका हे पीठ, लगेच कुंडुळे करायला घ्यायचे. आता मी इथे एक पाच मिनिट झाकून ठेवलेलं आहे. मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक दोन पळी तेल टाकायचे, अर्धा चमचा मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे अर्धा चमचा, चिमूटभर हिंग टाकायचा. हिंग टाकल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची चिरून घेतलेली, खूप छान फ्लेवर होतो तो कोथिंबीरचा, अवश्य टाका. आपण पीठ मळण्याकरता थोडंसं वाटण टाकलेलं, त्याच्यातलंच मी हे थोडंसं वाटण ठेवलेलं आहे कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं आणि लसणाचं, ते देखील आपल्याला अर्धा चमचा टाकायचे, जास्त नाही. आणि अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर अगदी अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे, काश्मीरी लाल तिखट. आता हे आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर पाणी टाकायचे. साधारण मी इथे पाणी एक चार ते पाच ग्लास टाकलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकता, तुम्हाला कितपत तुम्हाला कुंडुळे करायचे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचे. च मीठ आहे ते बेतानेच घालायचं, कारण आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. झाकण आहे ते पातेल्यावरती अर्धच ठेवायचं, पूर्ण झाकलं तर पाणी आहे ते उतू येऊ शकतं. आता आपल्याला ह्याला खळखळून अशी उकळी काढायची. गॅस आहे ते मीडियम करून उकळी काढून घ्यायचे. आता इथे उकळी येते आपल्या पाण्याला, तर इथे आपण लगेच कुंडुळे करायला. मी मळलेल्या पिठामधून एक गोळा क घेतलेला आहे, छोटासा गोल असा, एवढा पुरी एवढा. आता आपल्याला हातावरती असा रोल करून घ्यायचा आहे, लांबट आकाराचा. रोल करून घेतल्यानंतर जी कडेची जी बाजू आहे ती दोन्ही बाजू चिटकून घ्यायच्या. इथे आपला कोंडुळे देखील तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने असंच करून घ्यायचं, रोल करून घ्यायचा आणि कोंडुळे आहे ते व्यवस्थित असं चिटकून घ्यायचं, निघू नये, बघू शकता या पद्धतीने. आता दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला कुंडुळे कसे बनवायचे ते दाखवत आहे. जर तुम्हाला हातावरती जमत असेल तर आता आपण इथे पळपोटावरती करणार आहोत. एक हात एक गोळा घ्यायचा मळलेल्या पिठामधून, रोल करून घ्यायचा असा पळपोटावरती.
बघू शकता तुम्ही, गोल गोल असं रोल करून घ्यायचं आहे पोळपाटावरती आणि हे बंद करून घ्यायचे. कडा आहेत त्या एकत्रित अशा व्यवस्थित बंद करायच्या, ते पाण्यात टाकल्यानंतर निघू नये याच्याकरता. बघू शकता या, या पद्धतीने सुद्धा तुम्ही कुंडुळे करू शकता. अगदी लवकर पटकन बनवून तयार होतात हे कुंडुळे. मीडियम गॅस करून मी या पाण्याला सात ते आठ मिनिट छान अशी उकळी काढून देखील घेतलेली आहे. मी इथे कुंडुळे सुद्धा बनवून घेतलेले आहेत, बघू शकताय. आता इथे पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये आपल्याला हे कुंडुळे सोडून घ्यायचे. जर पाण्याला जर उकळी नाही आली तर हे कुंडुळे सोडले तर एकामेकाला चिटकू शकतात, त्यासाठी पाण्याला आहे ती उकळी आणून द्यायची. सुरुवातीला कुंडुळे टाकल्यानंतर ते खाली जातात, झाकण ठेवायचं, अजिबात हलवायचं नाहीये. आता बघू शकता शिजल्यानंतर हे कुंडुळे वरती येतात. आता आपल्याला ह्याला एक उलताण्याने एकदा मिक्स करून घ्यायचे. कुंडुळे सुरुवातीला टाकले की अजिबात हलवायचं नाही, झाकण लावून आपल्याला एक पाच मिनिट शिजवून द्यायचे. आता ही बॅच सुद्धा आपल्याला झालेली आहे, त्याला एकदा मिक्स करून घेऊ आपण. मिक्स करून घेतल्यानंतर इथे देखील मी दुसरे बॅच तुम्हाला दाखवते. आता हे कुंडुळे आपल्याला फोडणीच्या पाण्यात आपल्याला सोडून घ्यायचेत. सुरुवातीला गॅस आहे तो आपल्याला मीडियम ठेवून उकळी आणून द्यायची आणि हे कुंडुळे सोडून घ्यायचे. जर पाण्याला उकळी जर नाही आली तर एकामेकाला चिटकू शकतात. सुरुवातीला हलवायचं नाही आहे, कुंडुळे टाकले की झाकून ठेवायचं, शिजवून घ्यायचं आहे आणि मग नंतर हलवून घ्यायची, मग दुसरी बॅच टाकायची. बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने इथं सुद्धा राहिलेले मी इथे कुंडुळे देखील करून घेत आहे अशाच पद्धतीने. आता याला आपण सोडून घेतलं, झाकून ठेवायचे. आता इथे बघू शकता इथं सुद्धा राहिलेले कुंडुळे देखील मी याच पद्धतीने सर्व करून घेतलेले आहेत. आता याला झाकून ठेवून आपण शिजून देखील घेतलेले आहेत तीन ते चार मिनिट कुंडुळे. आता या फोडणीचं पाणी आहे आपल्याला या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कुंडुळेचं पीठ आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे या पाण्यामध्ये. याच्याकरता हे पातळ पाणी आहे, बघू शकताय. आता आपण कुंडुळे करून घेतलेलं त्याच पिठामधलं पीठ मळून घेतलेलं तेच पीठ आता आपल्याला थोडंसं पीठ ठेवलेलं आहे मी, तेच आता पीठ आहे ते पाणी टाकून आपण जे फोडणीमधलं पाणी ते आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हाताने सुरुवातीला उलताण्याने करायचं, पो पोळतं पाणी आहे ते गरम असल्यामुळे, आणि पुन्हा हाताने मिक्स करून घ्यायचं. मी तसं एकत्रित असे पीठ देखील मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला या कुंडुळ्याची ग्रेव्ही देखील म्हणू शकता तुम्ही. हे ना आपली जे कुंडुळे जे आहेत छान असं बाइंडिंग येतं. मी पुन्हा एकदा हे सगळे टाकल्यानंतर कुंडुळे या फोडणीच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. आत्ता आपण ह्याला एकदा उलताण्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पळी वगैरे घातली तर कुंडुळे देखील मोडू शकतात, त्यासाठी उलताना घालून उलताण्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला या कुंडुळ्यामध्ये आपल्याला हे ग्रेव्ही आपल्याला टाकायचे. ग्रेव्ही टाकल्यामुळे काय होतं, ग्रेव्ही जी आहे छान अशी घट्टसर होते. त्यासाठी कुंडुळे करताना थोडं आहे ते पीठ ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी आहे ह्याच्यामधलंच टाकून आपल्याला मिक्स करून आपल्याला हे पा ग्रेव्ही जी आहे आपल्याला या ह्याच्यामध्ये टाकायचे. त्यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे ते दाटसर होते आणि रस्सा देखील खूप मस्त लागतो ह्याचा. हे पाणीसुद्धा थोडंसं राहिले ते देखील डब्यामधलं टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याला एक सात ते आठ मिनिट छान असं शिजवून घ्यायचं याला, म्हणजे एकसारखे असे आणखीन एकदा कुंडुळे शिजले जातील. आणि झाकण ठेवताना पातेल्यावरती अर्धच झाकायचे, पूर्ण झाकायचं नाही, ओतू वगैरे येऊ शकतं, गॅसवरती सांडू शकतं, त्याच्याकरता आपल्याला झाकण आहे ते अर्धच ठेवून शिजवून घ्यायचे आहेत कुंडुळे एक एकसारखे. बघू शकताय आता कुंडुळे देखील छान शिजले देखील आहे. बघू शकताय मस्त दिसत आहेत कुंडुळे. आता प्लेटमध्ये तुम्हाला शिजल्या का नाही ते कुंडुळे दाखवते. बघू शकताय कुंडुळे सुद्धा मस्त असे मॅश होत आहेत. बघू शकताय इथे आपले कुंडुळे देखील शिजलेले आहेत. आता आपण हे मस्त असे गरमागरम असे आता हे आपण ज्वारीच्या पिठाचे बनवलेले कुंडुळे आपण सर्व करूया. हे या कुंडुळ्यासोबत तुम्ही लोणचं देखील तोंडी लावू शकता, पण हे कुंडुळे असेच खातात. आता तुम्हाला थोडी ग्रेव्ही ही दिसते, पण जसं हे थंड होतात तसं तसं हे घट्ट होतं ग्रेव्ही आहे ती. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. इथे बघू शकता इतके मस्त असे आपले इथे कुंडुळे देखील बनवून तयार आहेत. तुम्ही हे रात्रीच्या जेवणासाठी नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही हे एकदा कुंडुळे जर बनवले ज्वारीच्या पिठाचे तर तुम्ही नेहमी नेहमी हे बनवाल, इतकी मस्त हे रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तर हे कुंडुळे कसे खायचे, तर कुंडुळे आहेत ते प्लेटमध्ये घ्यायचे. मी ते छोट्या प्लेटमध्ये घेतले, तुम्ही मोठ्या देखील घेऊ शकता. आणि कुटु कुंडुळ्यासोबत तुम्ही लोणचं देखील तोंडी लावू शकता, पण काहीचीच गरज पडत नाही पापड वगैरे. असेच हे कुंडुळे खूप छान लागतात. आता हे कुंडुळे घ्यायचे प्लेटमध्ये, रस्सा देखील घ्यायचा आणि हे चमच्याने नाही खायचे कुंडुळे, आपल्याला चुरून खायचे रश्श्यासोबत. रश्श्यासोबत खा, खूप छान लागतात हे कुंडुळे. असं छान छान रेसिपीसाठी वैष्णवी रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया.